तर नमस्कार मित्रांनो, आमच्याकडे बघा पाऊस चालू आहे आणि आमच्या लेकरांची काय कामं चालू आहे बघा.
नमस्कार.
पाऊस इथं चिखल झाला आहे भरणाचा आणि काय त्यांना पडले काय ते खेळायचे आक्या आक्या बक्की आक्या बक्की का बुक्का बुक्की
आक्या बक्या आक्या बक्की
आक्या बुक्की.
काय पासून दिसतंय.
ए पावसात डान्स कर नको बाबा. तर बघा हे असले पाऊस इथं चिखल झाला ढीगभर आणि ह्यांना काय खेळायचंय आक्या बुक्या
हो.
आक्या बक्या ग.
असला बॉल फेकायचा, असला बॉल फेकायचा पाण्यात आणि मारा शर्टवर धड धड.
आके आक्या बक्या.
हा आखी बाकी.
अरे शेतात कशाला बुडवा काय पाण्यात कशाला बुडवा डायरेक्टली चिक्कल मध्ये बुडवा ठप कर ना हा माझा.
घाण झालं की हाय मम्मी धुवायला.
माझी गाडी आहे दिवयाला आपण म्हणून पाऊस थांबलाय.
पाऊस थांबल्यावर आणि असल्या चिखलात खेळणार आहे का तुम्ही आता? कसला चिखल झाला इथं?
आता चिखलातच नाही.
चुटकी काल रडले आहे का नाही छोट्या?
कस काय
त्याला लागलं हरला होता त्यानं बॉल इथंच लागलं. अं, तुम्ही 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 टीम नाही खेळताय मला खेळत सारखं मला सांगताय पिल्लाला हाणत नाही नाही नाही.
वडला पाऊस.
काय रे खेळताना तसं करता काय रे? एक जणाला हाणता काय?
हा
एकाला धरून आणलं ना मजा येते हे.
खेळताना सगळ्यांनाच हाणायचं ना, एकालाच काय?
हो की आहे का नाही मग आपलं गाडी आहे का नाही?
चला.
ए सोन रे पावसात तसं नको.
ते बघा पावसात भिजते.
दाखव का?
तर हे बघा इथं चिली पिली थांबले ती पाऊस यायला लागलाय आमच्याकडे.
होय.
तुमच्याकडे पाऊस असला तर कमेंट करून सांगा.
आम्ही इथं तिकडे खेळा.
कुठं <laughs> तिकडे पाऊस नसल्यावर होय.
हा,
करते.
बघा
हा चला चला खेळू.
कर्नाटकला असल्यावर नसल्यावर
कर्नाटकाला जातो आम्ही.
कसं
कशाने जाता
ती गाडी घेऊन माझी पाच मिनिटात कर्नाटकाला बुंग.
कुठली गाडी?
म्हण पाच मिनिटात कर्नाटक.
तर त्यात तू त्यात तू बसायचा सुद्धा नाही.
आणि हे बघा आमच्या दादाच हो का शिरा दिसते ते आणि काय ते शिरा धावतंय सारखं हो का धाव रे हो का तसं केलं की शिरा दिसते आणि मग ते येऊ कसे ते शिरा तुम्हाला माहिती का? <laughs>
कोण पाणी सोडतंय रे?
ए सोन्या
आमचा सोनू मोनूला, आमचा सोनू मोनूला.
पाऊस खाली लागला.
सोनू मोनूला
एक सुनल सुनुल सपन
सोन्या.
सुनूच्या डोळ्यात रिजल.
ए गणेश बाजू
पाऊस आलाय हो का तिकडे ती मंडप वगैरे दिलाय आणि दिव्या म्हणते आता पावसात मंडप भिजला. पावसात मंडप भिजत नाही तर काय करते? वरनं काय त्याला काय हे टाकले काय त्यांनी?
मला पाऊस थांबा नाही का? सांगतो ना पाऊस पावसा पावसा येऊ नको तुला.
हो खेळणी सायकल कशा कशा पण फेकून दिलं ती.
पावसा पावसा तुला देतो मी पैसा, पैसा
मग सोनरीची सायकल तर बघ.
पैसा झाला खोटा.
झाला खोटा, पावसाला मंद झाला. मोठा येऊ का छोटा येऊ? नाही.
हं. वाढला का कमी झाला का पाऊस?
वाढतोय नाही कमी कुठं आहे, तसंच आहे असंच आहे.
बाई, किती.